कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे नेते सन्माननीय उपमुख्यमंत्री devendra fadanvis साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या राज्यातील कॅबिनेटचे मंत्री आमचे नेते मंगल प्रभात लोढाजी, या बैठकीला आणि या पक्षप्रवेशाला उपस्थित असलेले आमचे आमदार सन्माननीय पराग अळवणी, महापालिकेतील आमचे नेते भालचंद्र शिरसाट, या ठिकाणी उपस्थित असलेले अमरजीत मिश्रा, मुरजी पटेल आणि खऱ्या अर्थाने त्यांनी आता काँग्रेसचा संपूर्णतः राजीनामा देऊन भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणारे मुंबई महापालिकेतून निवडून आलेले माजी नगरसेवक श्री जगदीश अण्णा कुट्टी अमीन आणि श्री राजेंद्र दत्तात्रय नरवणकर या दोघांचे मी भारतीय जनता पक्षामध्ये मनपूर्वक त्या ठिकाणी स्वागत करतोय आणि भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचा पक्षप्रवेश माननीय देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये आज मी या ठिकाणी घोषित करतोय. पुष्पगुच्छ देण्याआधी त्या दोघांनाही गमछे घालून पक्षातला प्रवेश हा कार्यक्रम आपण पूर्ण करू अशी मी त्या दोघांच्याकडे विनंती करतो. या नरवणकरजी,
आभारी आभारी.
श्री जगदीश अण्णा कुट्टी अमीन हे वॉर्ड क्रमांक 82 या वॉर्डातून निवडून आलेले नगरसेवक आहेत. काँग्रेसचे ते जिल्हाध्यक्षही आहेत आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षांना आज त्यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा सुद्धा सुपूर्द केलेला आहे. त्यांच्यासोबत असंख्य कार्यकर्त्यांचा एक वेगळा कार्यक्रम पक्षप्रवेशाचा होणारच आहे. बरोबरीने वॉर्ड क्रमांक 216 इथले निवडून आलेले नगरसेवक राजेंद्र दत्तात्रय नरवणकर हे सुद्धा त्या विभागातील अतिशय जुने कार्यकर्ते, नगरसेवक आणि नेतृत्व करतायत. त्या दोघांचे मी या ठिकाणी स्वागत करतो आणि मी नरवणकर साहेबांना पहिल्यांदा आणि नंतर माननीय अमित साहेबांना विनंती करीन की त्यांनी आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये आपलं मत मांडावं.
नमस्कार. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री व आपल्या या नवीन पक्षप्रवेशातील आमचे नेते फडणवीस साहेब, मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार साहेब, माझे स्थानिक आमदार व कॅबिनेट मंत्री लोढा साहेब व पराग अळवणी साहेब प्रवक्ते व माझे मित्र सहकारी जुने ज्येष्ठ अनिल पटेल, या सर्वांनी मला आज प्रवेश दिला आहे, मला स्वागत केलं आहे, याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. यापुढे राष्ट्रीय प्रवासात व प्रगती दिशेने माझा देखील काही हातभार लागावा या हेतून मी प्रवेश करतो आहे. कारण आधीच्या प्रवासात अनेक अडथळे होते. माझ्या अनुभवाचा, कार्याचा पाहिजे तसा विनियोग झाला नाही असं माझी प्रामाणिक इच्छा होती. अनेकदा ती व्यथा मी जुन्या पक्षात जिथे मी राजीनामा आलो आहे ते व्यक्त करून देखील त्याची दाद घेतली गेली नाही. मला खात्री आहे लोढा साहेब, फडणवीस साहेब, आशिष शेलारजी मला कामाची संधी देत आहेत, त्याचा मी चांगला उपयोग करून आपला पक्ष, मुंबई, महाराष्ट्र याचं नाव चांगला प्रकारे करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बोला फडणवीस साहेब, तसेच मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलारजी, आमचे आमदार पराग अळवणीजी आणि पालकमंत्री साहेब लोढा साहेब, तसंच आता भाषण केलेलं आमचे राजेंद्र नरवणकर साहेब. रिझाईन करताना भरपूर दुःख झालं. आता कुठेतरी चांगला प्रवास जायला पाहिजे आणि फडणवीस साहेबांनी म्हणजे चांगलं मार्गदर्शन दिल्यामुळे आम्ही भारतीय जनता पार्टीत सामील झालेलो आहोत. की भाषण करण्याची तुम्हाला हे भेटेल आमच्या विभागात, आमच्याबरोबर भरपूर लोक येणार आहेत, ते पण आमच्या विभागात सत्कार समारंभाची आम्ही कार्यक्रम आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली घेऊ. आणि आज जास्त न बोलता पुढच्या वेळी बोलू. धन्यवाद.
मी आमच्या दोन्ही सहकाऱ्यांचे या ठिकाणी स्वागत करतो.